नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपलं सर्वांचे स्वागत करीत आहे. जर मुख्याध्यापक दोषी तर ते चार शिक्षक निर्दोष कसे? यशस्वीच्या मृत्यूने शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. गेल्या 3 जुलै रोजी लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत पुयार येथील जिल्हा परिषद शाळेतील पहिल्या वर्गातील यशस्वी सोपान राऊत या चिमुकलीचा शाळेतील विद्युत करंट लागून मृत्यू झाला. या घटनेने शिक्षण क्षेत्रातील अनागोंदी भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणला आहे. यशस्वीच्या मृत्यूला मुख्याध्यापकाला दोषी ठरवून त्यास निलंबित करण्यात आले. एवढेच नव्हे तर मुख्याध्यापकाविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. आता सदर घटनेत जेवढे मुख्याध्यापक दोषी आहेत असा जर आरोप आहे तर मग त्याच शाळेतील अन्य चार शिक्षक निर्दोष कसे राहू शकतात, हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. यशस्वीच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. निश्चितच मुख्याध्यापक यांचा गलथानपणा मृत्यूला कारणीभूत आहेच, मात्र शाळा असो की कोणते व्यवस्थापन, ती चालवण्याची सामूहिक जबाबदारी असते. भुयार येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत एकूण 5 शिक्षक कार्यरत आहेत. अशावेळी एकट्या मुख्याध्यापकाचीच कशी जबाबदारी राहू शकते आणि 4 शिक्षक केवळ शाळेत कशासाठी येतात? हे सर्व शिक्षक मुख्यालयी राहत नाही. ब्रह्मपुरी, अर्जुनी मोरगाव येथून दररोज जाणे येणे करतात. अशावेळी खरंच या शिक्षकांचे लक्ष येथील व्यवस्थेकडे असेल काय? तर त्याचे उत्तर नक्कीच नाही असेच असेल. आपल्या मुलांच्या भविष्याचा विचार करून हे शिक्षक आपल्या मुलांचा शिक्षण शहरात करतात, मात्र गोरगरिबांच्या मुलांसाठी असलेल्या जिल्हा परिषद शाळेत ते आपल्या मुलांना टाकू शकत नाही. एक लक्षात घ्या, समजा या शिक्षकांच्या मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकते तर खरंच हे शिक्षक शाळेतील व्यवस्थेकडे दुर्लक्ष केले असते काय? या शाळेतील लहान लहान विद्यार्थी RO मशीनला करंट लागतो म्हणून ओरडू ओरडू शिक्षकांना सांगतात, मात्र शिक्षक त्याकडे दुर्लक्ष करतात.
दीपांशु भगवान कुठे आहे? त्या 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 मोटरच्या नाही का बटनाला बंद करायला गेलो तर करंट लागला होता.
आणखी आरोला
नाही, लागला होता पण सोलवा होता.
बरं, तुम्हाला बटन मारायला कोण सांगतं?
हा? सर.
बटन मारायला कोण सांगतं?
सर. सर.
ते बटन नाही मारत?
नाही.
तुम्हाला सांगतात.
समजा या शिक्षकांचे मुलं सदर शाळेत शिकत असते तर विद्यार्थ्यांनी सांगितल्याप्रमाणे तत्काळ दुरुस्ती केली नसती काय? या शाळेतील शिक्षकांची मुलं त्यांच्याच शाळेत शिकत असते तर स्वच्छतागृहात विजेच्या जिवंत तारा, कॉइल्स लोंबकळत राहिले असत्या काय? नाही ना, कारण शिक्षकाची मुलं त्या शाळेत शिकत आहेत म्हणून आपल्या मुलांना काही होऊ नये म्हणून याच शिक्षकांनी दररोज काळजी घेतली असती. मात्र तसे झाले नाही आणि होतही नाही. आपलं ते पोरगं आणि दुसऱ्याचे ते कार्टं. खरं तर प्राथमिक शाळेत शिक्षण घेत असलेला एक तरी शिक्षकाचा मुलगा त्याच शिक्षकाच्या शाळेत शिकत असला पाहिजे, जेणेकरून हे शिक्षक आपल्या पुत्रप्रेमापोटी शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांची काळजी घेतील. कदाचित हे आपल्याला अतिशयोक्ती वाटेलही, पण शिक्षण विभागाने यावर गंभीर विचार करावा एवढी रास्त अपेक्षा राहील.
यशस्वी राऊत या 6 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला. सर्व अधिकारी, नेते मंडळी यांनी शाळेला भेट दिली, परिवाराची सांत्वना केली. घटनेच्या दिवशी गावकऱ्यांनी उद्रेक केला म्हणून शाळेतील शिक्षकांनी प्रत्येकी 1 लाख रुपये मदत केली. हा एक माणुसकीचा भाग जरी असला तरी तेथेच खरा प्रश्न निर्माण होतोय, तो म्हणजे गावकऱ्यांचा उद्रेक बघता मुख्याध्यापकासह आपल्यावरही गुन्हा दाखल होऊन कारवाई तर होणार नाही ना, या भीतीपोटी रुपयाची लालच दाखवून आरोपातून मुक्त होण्यासाठी केलेली धडपड तर नव्हे. सदर मृत्यू प्रकरणी चौकशी समिती गठीत करण्यात आली. त्या समितीने शाळेला भेट देऊन परिस्थिती जाणून घेतली. नक्कीच मुख्याध्यापकाचा गलथानपणा आहेच. शाळेत जळालेली लाकडे शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी ठेवले आहेत. अनेक त्रुटी दिसून आल्या आहेत. ह्या सर्व चौकशी समितीच्या लक्षात आले असेलच, मात्र मुख्याध्यापक सोबतच अन्य त्या 4 शिक्षकांची काही जबाबदारी होती की नाही? चौकशी अधिकारी त्या 4 शिक्षकावर मुख्याध्यापकासह गलथानपणा किंवा शाळेच्या अनागोंदी कारभारात सहभाग होण्याचा ठपका ठेवणार की नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यशस्वी मृत्यू प्रकरणी चौकशी समिती आपला काय अहवाल देतोय याकडे सर्व लक्ष लागले आहे. चौकशी समितीचा अहवाल सार्वजनिक झाला पाहिजे, जेणेकरून सर्वांना हे कळेल, एवढीच रास्त अपेक्षा असेल.